तर भावांनो, स्वागत आहे आपलं पहिल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, शेतकऱ्याचा वाघ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत बैलजोडी. हिरापूर बैल बाजारात आलेलो आहोत. तर सगळ्यात टॉपचे बैलजोड पाहणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे बैलजोड आलेले आहेत. नंबर एक क्वालिटी, दिसायला देखणी जोड. तर पाहणार आहोत. हो, कोणाचे ते? काय किंमत सांगितली यांची?
सांगायला 1.5.
1,05,000. समजा शेतकऱ्याला पुढं द्यायची असली तर?
होईल ना कमी जास्त.
यावराला बसल्या कमी जास्त. किती किती दाती आहे?
आता दोन दात.
आदत दोन दाती. कामाला कसे ते?
गाडी झुपलेले.
गाडीला आपलं आवताला त्याला काय बट्टा काय सगळं आपलं.
झुपलेले. आवताला नाही झुपले अजून. समजा आपला.
समजा पुढचा जर ओळखीचा जर असला तर 100 रुपये बैल द्याल का?
हा, देऊ ना.
चालतंय. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7820 83 29 96.
7820 83 29 96 या नंबरवर कॉल करून तुम्ही या बैलजोडीची किंमत विचारू शकता किंवा आणि त्यांची माहिती विचारून व्यवहार करू शकता. मामा, किती जाते?
6-6.
सहा सहा. चालू आहेत का सगळ्या कामाला?
चालू.
आवताला चालू आहेत का? उभाट्या चालते ना का? काय फायनल किंमत?
70.
70,000 रुपये.
65ला आलं तर देऊ.
65ला आले तर देऊ. तर 5,000 रुपये डिस्काउंट आहे याच्यामध्ये. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9765.
हां, 9765 26 59 54 या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची आणि माहिती विचारू शकता आणि यांच्या संग व्यवहार करू शकता.
9765. 26 59 54.
तर थेट हिरापूर बैल बाजारातून आपण बोलत आहोत. गाव कोणतं तुमचं?
कांबी.
तांबी. कांबी का तांबी?
कांबी कांबी.
तांबी. या कांबी यांचं गाव आहे. तर नाव तुमचं
बाप्पा मोरे.
काय?
बाप्पा मोरे.
बाप्पा मोरे या शेतकऱ्याचं नाव आहे. तर यांची जोड पाहू शकता. अशाच प्रकारे नवनवीन बैलजोडी आपण दाखवणार आहेत. हिरापूर बैल बाजारात आलेलो आहोत. तर चला पुढं दाखवू तुम्हाला. हो, काय किंमत? किंमत काय याची? 1 लाख. किती किती जाते? हां, बैल आहेत का?
बैल झालेले आहेत.
टायरला चालू आहेत का? शेती कामात सगळे चालतात. बट्टा काही, बट्टा काही सगळं तुमचं.
बट्टा त्याचं टाइम.
समजा शेतकऱ्याला पुढे द्यायचं असला डिस्काउंट काही 5-6 हजार काही देऊ का? बरं बरं. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9359396572.
93 59 39 65 72 या नंबरवर कॉल करून या बैलाची किंमत आणि विचारू शकता आणि यांच्या संग व्यवहार करू शकता.
39 65 65 72.
गाव कोणतं तुमचं?
खरातच मंगरूळ.
हा,
खरातचं मंगरूळ.
खरातचं मंगरूळ. चालतंय. तर चला पुढं.
हे पहा असे म्हैसूर. हो, कोणाचे ते? किती किती दाते ते?
4 4.
4-4. फायनल किंमत शेतकऱ्यासाठी समजा पुढं जर शेतकऱ्याचा जर कॉल आला तुम्हाला तर काय फायनल त्यांचा रेट?
ते 1.5 ला देऊ.
1.5ला.
हा, सगळ्याला अवताला गाडीला.
कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत? सगळ्याला उभाट्या चालते का?
हा, 4 4.
दाताला किती म्हणले? 4-4 दाते. म्हैसूर दात यांची.
हा,
चालतंय. काही बट्टा काही
सगळं आपला बट्टा काही नाही.
समजा पुढचा ओळखीचा असला 100 रुपयात बैल द्या का?
हा,
तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
93 22 64 99 02.
93 22 64 99 02. हे केवढ्याला दिले?
ते दिले 1,51,000.
1,51,000ला.
हा,
बरं बरं. कुठं दिले? हां, कर्नाटकला दिले.
कर्नाटक. हा हा,
भरपूर लांब दिले मग. चालतं. हे कोणाचे?
आपले
ह्यांची काय किंमत आहे?
त्याची 1,10,000.
1,10,000.
हा,
बरं बरं. किती किती दाते ते?
2 4
एक म्हैसूर आणि एक कोणची दात आहे ही अलीकडे? खिलार. एक म्हैसूर आणि एक खिलार. किती किती दाती म्हणले?
2 4
2-4. कामाला सगळ्या ऊसात चालू आहेत का नाहीत?
सगळ्या चालू. ऊसात नाही आपलं.
फायनल किंमत
यांची लाखाला
लाखाला, लाखाच्या पुढेच म्हणत जात नाही. चालतंय. कॉन्टॅक्ट नंबर तोच का मोगाचा? तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून दिलेल्या तुम्ही यांच्या संग आणि माहिती विचारू शकता आणि व्यवहार करू शकता. हे पहा असे टॉपचे बैलजोड आहे. हिरापूर बैल बाजारात आज फर्स्ट टाइम आलेले आहेत. हो, कोणाचे ते? तुमचे आहेत का? आजच दिसतात. चालू आहेत का नाहीत? आणि नाही चालू. काय किंमत? 70.
70,000 रुपये.
फायनल. शेतकऱ्याचा जर फोन आला तर केवढ्याला देता? कमी जास्त करून. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा. हा, हो सांगा कॉन्टॅक्ट नंबर
नंबर दे मावले, कुठे मावले? नंबर द्या ना, कोणाचा नंबर द्या.
सांगा. नंबर कोणाचा बी. हा, 70 20 42 02 38 या नंबरवर कॉल करून.
70 20 42 02 38.
हे पहा आदत दुख गोरे आहे, दोन्ही सबसारखेच आहेत. कामाला चालू नाहीत काय नाहीत आणि आदत बच्चे 8-8 महिन्याचे आहेत.
8-8 महिन्याचे.
जर कोणाला आवडल्यास या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्या संग व्यवहार करू शकता आणि गोरे दोन्ही पण पाहू शकता, माहिती पण विचारू शकता. तर चला पुढं.
हो, हे कोणाचे आहेत? किती किती दाती आहेत? दोन दोन दाती. कामाला कसे आहेत? चालू आहेत का? 100 रुपयावर बैल देता का पुढचा ओळखीचा असल्यावर? काय बट्टा काय सगळं तुमच्याकडं. 100 रुपयावर बैल देणार. फायनल किंमत
फायनल 72.
72,000. समजा डिस्काउंट पुढच्याला काय यावराला बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल ना, कमी होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9563.
9563 20 10 10 या नंबरवर कॉल करून या बैलजोडीची किंमत तुम्ही आणि विचारू शकता, व्यवहार करू शकता आणि माहिती पण विचारू शकता. तर चला पुढं.
मोकार असल्यावर आणि का ते कुंकड सोडून गेले लागले यांना. मग काय करते?
हो, हे कोणाचे तुमचे का?
आपलेच आहे.
किती किती दाती?
6-6 जात.
सहा सहा. कामाला सगळ्या कामाला चालू आहेत.
कामाला चालू, सगळ्या कामाला.
टायरला चाललेले आहेत का नाही?
टायरला नाही, शेतीत.
शेतीच्या उभाट्या अवतार चालते का?
हा गॅरंटी, हा उसात हाणून देऊ.
ऊसात चालते. किती किती दाती म्हणले?
6-6 दात.
सहा सहा. यांची किंमत फायनल? शेतकऱ्याचा जर फोन आला तुम्हाला एखाद्या, तर आम्हाला ही बैलजोड आवडली घ्यायची,
किंमत सांगायला 1 लाख रुपये सांगत होत.
सांगायला 1 लाख.
हा
समजा यावराला बसल्या कमी जास्त काही डिस्काउंट त्यांना फायनल त्यांना 10,000 रुपये डिस्काउंट आहे या बैलामध्ये.
90ला देऊ. बैल हाणल्यावर पैसे घेऊ.
बैल हाणल्यावर पैसे घेऊ. तर या शेतकऱ्याचा नंबर सांगा तुमचा.
80 80 06 13 32.
80 80 06 13 32 या नंबरवर कॉल करून तुम्ही या बैलाची अनेक माहिती विचारू शकता आणि यांच्यासमोर येऊन तुम्ही हाणून पहा आणि मग नंतर पैसे द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
हा पूर्ण गॅरंटी देऊ.
100 रुपयावर तुम्हाला बैल सोडणार आहेत, पूर्ण गॅरंटी आहे. तर चला पुढं.
येत नाही.
कुणाची हो ही जोड? त्यांची. हो, हे किती किती दाते?
6-4.
6-4. यांची किंमत
त्यांचे 85.
85,000 रुपये. समजा पुढं शेतकऱ्याला द्यायचे म्हणल्यावर डिस्काउंट काय?
75ला.
75. ह्याच्या पण मग 10,000 रुपये डिस्काउंट आहे. <coughs> आत्ताच्या दिलेल्या नंबरवर कॉल करून यांची पण माहिती विचारू शकतो. कामाला चालू आहेत ना?
हा चालू, सगळी जबाबदारी.
काय बाट्टा काय सगळी तुमच्याकडे जबाबदारी. पहा, अशाचपैकी देखणी बैलजोडी आहे. हिरापूर बैल बाजारात आज फर्स्ट टाइम असे देखणी बैलजोड आलेली आहे. घेतली काय? चालू आहे का? काय किंमत सांगितली यांची?
21
1,20,000. समजा शेतकऱ्याचा जर तुम्हाला यूट्यूब मार्फत जर फोन आला तर फायनल केवढ्याला देतात?
कमी जादा देऊ ना.
कमी जास्त यावराला बसल्यावर. किती किती जाते?
4-4
बट्टा काही समजा पुढचा ओळखीचा असला 100 रुपयाला बैल देतात का?
सगळ्याचे काहीच अडचण.
मोबाईल नंबर सांगा.
90 21 73 43
90 21 73 43 00 या नंबरवर कॉल करून हे पहा, अशी एकदम टॉपची बैलजोडी आहे. हिरापूर बैल बाजारात आज आलेली आहे. तर या नंबरवर कॉल करून यांची अनेक माहिती विचारू शकता आणि यांच्याशी कॉन्टॅक्ट करून व्यवहार करू शकता. तर चला पुढं.
हे पहा, अशाच प्रकारे हिरापूर बैल बाजारात देखदेखणे बैलजोड आलेले आहे. नवीनच आपल्या चॅनलवर आला असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला, अहो कोणाचे ते? तुमचेच आहेत का? इकले केवढ्याला दिले हो? कोणत्या केवढ्याला दिले? 61,000ला दोन्ही बी. काय चालू आहेत का? चालू नाहीत आणि काही नाही, बच्चे आहेत का? 61,000ला दिले ते. पहा, असे देखदेखणे गोरे हिरापूर बैल बाजारात आलेले आहेत. तर चला आपण पुढे माहिती विचारू शकता. अहो कोणाचे, तुमचेच आहेत का? काय किंमत सांगितली यांची?
65,000.
65,000. समजा शेतकऱ्याचा जर फोन आला तर फायनल पुढच्यासाठी 61ला देऊ.
61.
4,000 रुपये डिस्काउंट आहे या बैल जोडी मागं. गोरे आहे दोन्ही बी. किती किती दात आहेत?
जात नाही लावली, जात नाही लावली.
हा आदत आहेत. कामाला काय चालू आहेत का?
काय आपण नाही देऊ,
आणि झुपले नाहीत काय नाहीत?
आपण नाही झोपली.
हाच आहे का? बरं बरं चालतंय. फायनल काय किंमत होईल यांची? 61. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
93 59 59 50
93 59 59 50 24 या नंबरवर कॉल करून, हे पहा आदत गोरे आहे दोन्ही पण, या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची माहिती आणि विचारू शकता आणि यांना कॉल करून व्यवहार करू शकता.
24.
तर चला पुढं. हे पुढची कोणाची हो? इकली केवढ्याला दिली का नु? हे पहा, एकदम अशी देखदेखणी हिरापूर बाजारामध्ये बैलजोडी आलेले आहेत. तर चला पुढं पाहूया. आणि हिरापूर बैल बाजारात आज अहो इकला काय? इकला केवढ्याला दिला? हा किती? 40,000ला. किती दाती? कुठं दिला? खाली दिला का? आणि बैलजोडी आणता का तुम्ही तुझे दर बाजारी? कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
93 59 06 25 16.
93 59 06 25 16 या नंबरवर कॉल करून आणि का अशाच प्रकारे तुम्हाला बैलजोडी आवडल्यास यांना कॉल करून तुम्ही यांच्या संग माहिती विचारून. आणि हे कोणाचे आता?
नाही, मी हिशोबाने
ही विकलेत का आहेत? किती किती जाते ते? आता दोन्ही कामाला कामाला नाहीत का चालू?
आम्हाला नाही, गाडी चालू.
धरले नाही, गाडीला चालू आहे. आऊत फित काय नाही चालू.
नाही नाही, झुकलेलं नाही, आदत आहे ती.
बरं बरं. पुढचा जर ओळखीचा असेल तर 100 रुपयाला द्या का बैल? कॉन्टॅक्ट नंबर आत्ताच सांगितलेल्या नंबरवर. ह्या पहा, अशी मस्तपैकी देखणी आदत गोरे आहेत. हिरापूर बैल बाजारात तुम्हाला अशाच प्रकारे या दावणीला तुम्हाला टॉपचे गोरे पाहायला मिळणार आहेत.
केवढ्याला द्यायचे?
65.
65,000. शेतकऱ्याचा जर फोन आला तर फायनल 60ला 5,000 रुपये डिस्काउंट आहे आपण गोऱ्यामागं.
60ला.
तर हे गोरे जर आवडलेस तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांची माहिती विचारू शकता. सांगा नंबर.
70 57 28 46 99.
70 57 28 46 99.
Popat Gore, Dagdi Shajanpur.
Popat Gore, Dagdi Saijanpur या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची माहिती विचारू शकता आणि यांच्या संग व्यवहार करू शकता. अशा प्रकारे बरेच गोरे यांच्याकडे असतात, तर यांच्याकडे कॉल करून तुम्ही आणि माहिती विचारून व्यवहार करू शकता. तर चला पुढं पाहूया. हिरापूर बैल बाजारात आज भरपूर बाजार भरलेला आहे. जरा काही डाऊन पण आहे आणि काही स्वस्त पण आहे. काही विकलेले आहेत, काही आणि चालू राहिलेले आहेत. हे पहा, अशाच प्रकारे हिरापूर बैल बाजारात टॉपचे बैलजोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर नवीनच आला असाल तर आपल्या शेतकऱ्याचा वाघ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. ओ, हे आहेत का विकलेत?
आहेत.
किती किती दात आहेत?
आता दोन दात.
आदत आणि एक दोन दात. एक आदत आणि एक दोन दात.
हो हो.
काय किंमत सांगितली शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांसाठी सांगायला 81.
किती?
81,000.
81,000 रुपये. समजा काय डिस्काउंट वगैरे काय यावराला बसल्या कमी जास्त होईल.
होईल ना.
कामाला काय चालू आहेत का?
चालू आहे, अवताल सहित चालू आहे.
अवताल सहित चालू आहेत. उभाट्या चालतात का?
हो, पाटाभर आणून देऊ पाटे, जास्त काय आणून देऊ.
पाटाभर हाणून देऊ. 100 रुपयावर पण बैल द्यायला तयार आहेत. तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
99 23 99 14 58.
99 23 99 14 58 या नंबरवर कॉल करून हे पहा, अशी देखणी बैलजोड तुम्हाला आणि त्यांच्यापाशी असतात, तर त्यांना कॉल करून तुम्ही जी बैलजोड आवडेल ते बैलजोडीचं त्यांना फोटो टाकून त्यांच्या संग व्यवहार करू शकता. तर चला पुढं. तर हिरापूर बैल बाजारात अशाच प्रकारे देखणे बैलजोड पाहण्यासाठी आपल्या आयडीला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सगळी गॅरंटी दिली जाते इथं, असं बोगस फिगस बाजाराचा काय संबंध नाही, सगळं लाईव्ह आहे. लाईव्ह बैल बाजारात तुम्हाला पाहिजे ती बैलजोड तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर नवीनच आला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्याचा वाघ म्हणजे जसे येतील. ओ इकला काय? काय किंमत सांगितली? 71,000. समजा शेतकऱ्याला पुढं द्यायचं असला तर, शेतकऱ्याला पुढं द्यायचं असला तर फायनल फायनल 61ला.
फायनल 61.
कामाला कामाला चालू आहे का? कोणत्या पण आवताला कोणत्या पण कामाला चालू आहे. 61. मोबाईल नंबर सांगा.
9307268583.
या नंबरवर कॉल करून तुम्ही याची आणि माहिती विचारू शकता. ही त्यांची बैलजोडी आहेत, आदत घोरे पण आहेत. तर हे पाहू शकता, असे प्रकारे आदत घोरे आहेत. पूर्ण व्हिडिओ बघत जावा मित्रांनो, कारण असेच व्हिडिओ बनायला आम्हाला पण जरा बरं राहतं, म्हणजे जरा आम्हाला पण उल्हास येतो. तर धन्यवाद.